श्री स्वामी समर्थ. आज आपण कोरफड या वनस्पती, ही औषधी वनस्पती आहे, हिच्याविषयी उपयोग पाहणार आहोत. एक हे पहा, बरेचसे लोक असे असतात तिसीनंतर हे जे गळ्यावर प्रत्येकाच्या मानेवर असं फोडांसारखं येतं बघा, चामखिळीसारखं, आणि त्याच्यासाठी हे खूप उपयुक्त असा याचा फायदा होतो. हे सहसा तर जास्त कोणाला माहिती नाही. पहा काय करायचं, आपण कोरफड सहसा चेहऱ्याला त्याला लावतोच, पण ज्यावेळेस आपण कोरफड लावतो काढतो त्यावेळेस हा जे पहा पहा हे जे पिव चिकट पिवळं पाणी दिसतं ते काढल्या काढल्या ते आहे ना, ते सात दिवस आपल्या त्या चामखिळीवर लावायचं. हे पिवळं पिवळं ते खूप चिकट असते ना, ते खूप महत्त्वाचं असते आणि फायद्याचं. त्याचं काय करायचं, असं त्याला असं काडीने हे पाडायचे, छिद्र पाडायचे, त्यामधून हे पिवळं बाहेर निघते. पहा, हे असे छिद्र पाडले मी आणि हे जे पिवळा चिकट बाहेर निघते ना, तो सात दिवस आपल्या मानेवर लावायचा त्या चामखळीवर. त्याने पूर्णतः सात दिवसामध्ये तुमच्या ज्या चामखिळ्या आहेत ना त्या पूर्ण जातात. याने खूप लोक असे परेशान आहेत, तर हा उपाय नक्की करून पहा. मी असे बरेचसे उपाय तुम्हाला सांगत असते. हे पहा, मी हे छिद्र पाडलेले आहेत हे, आणि हे पिवळं आले की नाही ते आपल्या सात दिवस चामखिळीवर लावायचं, पूर्णतः आहे तुमच्या चामखिळ्या गायब होतात, गळून पडतात त्या. हे पहा, असे छिद्र पाडून याच्यानंतर असं आपण तोडल्यावरही येते, पण सहसा काडी घ्यायची आणि त्याने छिद्र पाडायचं आणि त्यामधून जो चिकट जो पिवळा पिवळा हे येते ना रस, तो लावायचा त्या फोडांवर. ओके, तर बाय. असं बरेच जणांना असे खूप फोड येतात, त्यांच्या सगळं त्यांचं जे सौंदर्य आहे ते विद्रूप होऊन जातं आणि त्याच्यावर हा तुम्ही प्रयोग करा, सात दिवस करून पहा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. ओके फ्रेंड्स, तर मी आज इथेच थांबत आहे. धन्यवाद.